डोंबिवलीत अनेक रस्त्यावर अनधिकृत रिक्षा थांबा बनविण्यात आले आहे. डोंबिवली पूर्वेकडील स्टेशनजवळील केळकर रोडवर 2 दिवसापूर्वी शालेय बसखाली आल्याने एका वृद्ध महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. येथील अर्धा अधिक रस्ता रिक्षा थांब्याने व्यापला गेला आहे. एका महिलेचा जीव जाऊनही उपप्रादेशिक परिवहन विभागाला जाग आली नसून येथील रिक्षा थांबाबाबत गांभीर्याने विचार होणार आहे का, असा प्रश्न डोंबिवलीकरांना पडला आहे. RTOचे डोंबिवली शहराकडे दुर्लक्ष झाले असून वाहतूक पोलिसांनी RTOला पत्र देऊन डोंबिवलीतील अनधिकृत रिक्षा थांबावर कारवाईबाबत लक्ष द्यावे असे नमूद केले आहे. डोंबिवलीतील मुख्य रस्तेच नव्हे तर गल्लीतही अनधिकृत रिक्षा थांबे बनले आहेत. शहरात रिक्षांची संख्या वाढली असून अधिकृत रिक्षा थांबे फार कमी आहेत. केळकर रस्त्यावर अनेक वर्षापासून अर्धा रस्ता व्यापला जाईल इतका मोठा रिक्षा थांबा आहे. रिक्षा युनियन याला पाठिंबा देत असला तरी अपघात होईल याचे गांभीर्य मात्र लक्षात घेतले जात नाही. परिणामी या रस्त्यावर रिक्षाच्या दोन रांगा लावल्या जातात. डोंबिवलीतील अनधिकृत रिक्षा थांबाबाबत विचार करून कारवाई करावी व अधिकृत रिक्षा थांबा असावा असे उपप्रादेशिक परिवहन कल्याण विभागाला पत्र दिल्याचे डोंबिवली वाहतूक नियंत्रण उपशाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीराम पाटील यांनी सांगितले. तर उपप्रादेशिक परिवहन विभाग अधिकारी बारकुल यांना विचारले असता ते म्हणाले, लवकरच डोंबिवली शहरातील रिक्षा थांबांचा सर्वे होणार आहे. केळकर रोडवरील रिक्षा थांबांची पाहणी आम्ही करू. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या रिक्षाचालकांवर RTO व वाहतूक पोलिसांकडून कडक कारवाई करण्यात येईल. यामुळे नागरिकांना दिलासा मिळेल की काय आता अशी अपेक्षा सर्वसामान्यांना आहे. Bureau report, Dombivli fast.
Out of stand राहणाऱ्या रिक्षा किंवा कसूरदार वाहन चालक यांच्यावर नियमितप्रमाणे आपल्याकडे कारवाई चालू आहे. अतिशय प्रभावी कारवाई चालू आहे. या व्यतिरिक्त जे अनधिकृत रिक्षा स्टँड आहेत त्यांच्या परवानगी रद्द करणे किंवा रिक्षा स्टँड नेमून देणे या संदर्भाने RTO तसेच KDMCला आपण पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. स्टेशन परिसर हा गजबजलेला आहे, वाहतुकीची वर्दळ असते, त्या ठिकाणी नियमितपणे वाहतूक अंमलदार नेमण्यात येत आहेत आणि त्याप्रमाणे वाहतुकीचं नियोजन करण्यात येत आहे.